मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण: बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
लोकसभा निवडणुकांची येवल्यात रंगीत तालीम, मतदान केंद्राध्यक्ष व सहकाऱ्यांना प्रशिक्षण. 24 मार्च रविवार रोजी येवला शहरातील महात्मा फुले नाट्यगृह या ठिकाणी आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर EVM व VVPAT या मशीनची माहिती आणि प्रशिक्षण शासकीय कर्मचारी व मतदान ड्युटीसाठी नियुक्त झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आले. तसेच मतदान केंद्राध्यक्ष व सहकारी यांची भूमिका व कर्तव्य याबाबत देखील प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आगामी लोकसभा निवडणुका या निर्विघ्न आणि निपक्षपाती पार पडाव्या यासाठी प्रशासकीय यंत्रणेनं कंबर कसली आहे. सदर प्रशिक्षणासाठी पहिल्या दिवशी 1100 कर्मचारी तर द्वितीय दिवशी 548 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर प्रशिक्षण वर्गासाठी गैरहजर कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस देऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. प्रशिक्षणासाठी गटशिक्षण अधिकारी संजय कुसाळकर, नायब तहसीलदार नितीन बाहीकर, पंकज मगर, विवेक चांदवडकर, निरंजना पराते, हिरा हिरे, सुनील महाजन, शेळके, नागरे आदी उपस्थित होते.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.